खरोखर मला चक्कू मारल का रे हा?
साले, गाली दूंगा. आई क्या बे तेरी, हैं? साले.
ही राधा आहे. माझा विचार नका करा. नाही बाबा, मी येते बाबा. आई येते का? रात्र होऊ दे ना. ही राधा आहे. मी हिम्मतवान आहे. आज तुम्ही आणले हा, तुमचा सांभाळ करते. माझ्या पाठी एखादा भाऊ राहता, माझ्यावर वेळ आली नसती देवा. का करू बाबा? येते बाबा, विचार नका करा. गरीबाची मुलगी ती राधा रे. अरे गरीबाची मुलगी ती राधा, रोज करे धंदा, बसून घराच्या रोडावर तवा. घराच्या रोडावर तवा. आई बापा सांभाळे त्यात हो, धीरे धीरे हो धीरे. आई बापा सांभाळे त्यात हो, धीरे धीरे हो धीरे. आई बापा सांभाळे त्यात हो, धीरे धीरे हो धीरे धीरे. सांभाळे त्यात हो, धीरे धीरे हो धीरे. बाबा, येते बाबा. आई निघली. केळा आहेत, मोसंब्या आणि चिकू आहे. लवकर विकते, लवकर येते. नाही ग, खंडा कुंडा झाली. 2 दिवस होई, येते मी. हा? बाहेर निघत्या नको बाबा, तुम्हाला दिसत नाही. मी येते लवकर. अहो वसईच्या गाडीनं, वसईच्या गाडीनं बिगी बिगी चालीन, दारात तुमच्या आली, आली मुंबईची केळवाली, आली मुंबईची केळवाली.
मुंबईची केळेवाली, आली मुंबईची केळेवाली. गिरायक नाही दिसत बाई, सानसून रोड वाटते, कोणी येणार जाणारे दिसत नाही. केळं घ्या केळं, केळं घे दादा, केळं घ्या केळं.
हा श्रीमान चालकजी बारई पानमार यांच्याकडून आमच्या मंडळाला 51 रुपयाची भेट मिळाली आहे. धन्यवाद.
केळेवाली दिसून राहिली आणि हे अंधारही पडला, 8ही वाजून गेले, तर हे धंदा करत आहे. आणि का सुंदर आहे रे पाहाले देखणी. माईले असा धंदा नाही करायला पाहिजे होता. हा? पण आपल्या काही नाही काही विचार परिस्थिती असेल म्हणून हे केळं विकत आहे. विचारून पाहू का, काही म्हणेल का काय? केळेवाले बाई.
कोण आहे दादा? तुम्हाला काय हवं?
तुझ्याजवळ कोणता माल आहे म्हटलं ग बाई?
माझ्याकडे केळं, मोसंबी, चिकू आहे. तुम्हाला काय हवं जी? काय हवं सांगा.
आणि केळं कोणत्या भावानं विकते ग बाई?
40 रुपये डझन. काय हवं तुम्हाला?
हा, ठीक आहे, चांगलं आहे. एक गोष्ट विचारू तुले?
ए दादा, तू माल घेणार आहोस की मला विचारणार आहोस? तू माल घ्यायला आला की माझी विचारपूस करायला आला?
अहो, सहजच विचारतो, काही शिवागारी नाही दिलो ना, म्हणून विचारतो. तुझं लग्न झालं का कुवारी आहेस म्हटलं ग बाई?
ए दादा, माझं लग्न झालं असेल ना नसल झालं, तू वाटकरू आहे. ज्या रस्त्यानं आलास त्या रस्त्यानं निघून जा.
मी जासाठी नाही आलो, माल घेवासाठी आलो.
हा माल घेणारा नाही हो बाई, हा घेणारा नाही हो. दादा, तुला घ्यायचं असेल तर घे, नाही तर सरळ निघून जाय.
मुजोरच दिसते रे बरं.
हॅलो.
खुदा जाने हमसे क्यों तकरार करती हो, खुदा जाने हमसे क्यों तकरार करती हो, अरे मिला के आंख गैरों से हमें क्यों बेजार करती हो? अरे किसी ने दिल लिया तो लुभा लुभा के लिया, किसी ने दिल लिया तो लुभा लुभा के लिया, ये हुजूर ने जब दिल लिया तो खंजीर चला चला के लिया.
हा घेणेवाला नाही बाई, हा एक गुंडा असल. दादा, तू वाटकरू आहे, तू माल घेणारा नाही. तुला घ्यायचं असेल तर घे, नाही तर सरळ निघून जा. या वाटेवर माझी छेडखानी नको करू दादा.
अहो दादा.
भाऊ नको म्हणू, मला बहिणी बहुत आहे, पण बायको नाही आहे हो.
ए, तू घेणार नाही, सरळ निघून जा. कोण आहे तुला ओळखत नाही, ओळखी न पारखी गावठा न शिवचा, सरळ निघून जाय.
अगं दे ग हातात, अन
हातात माझ्या तू हात.
अगं दे ग
हातात, हातात माझ्या तू हात.
जन्म
भराचा देईन तुला मी साथ, जन्म भराचा देईन तुला मी साथ.
हातात माझ्या तू हात,
जन्मभराचा
भराचा देवा मी साथ, जन्मभराचा भराचा देवा मी साथ.
हातात, हातात माझ्या तू हात.
जवळ
हातात माझ्या तू हात.
माझी
देईन तुला मी साथ, जन्मभराचा देईन तुला मी साथ.
हातात माझ्या तू हात, हातात माझ्या हात,
सांग तू माझी होशील का?
माझ्याशी लग्न करशील का?
माझी छेडखानी नको करू दादा.
सांग तू माझी होशील का? माझ्याशी लग्न करशील का?
नाही, नाही.
नको नाराजी, नाराजी अंबरात, नको नाराजी, नाराजी अंबरात. जन्मभराचा देईन तुला मी साथ, जन्मभराचा देईन तुला मी साथ.
अबे साले, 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 अबे लाता खाऊंगा लेकिन गाली दूंगा साले। हैं?
तू मार खाशील तरी शिव्या देशील का बे?
पकड़ा क्यों साले तूने?
बे, बुटकिया।
हैं? साले, आई क्या बे तेरी? चक्कू मारूंगा, साले, चक्कू मारूंगा।
अरे बाप।
साले।
तेरे पास में चक्कू है क्या?
खत्म कर दूंगा साले।
हा, खरोखर मला चक्कू मारेल का रे हा?
हाँ, साले गाली दूंगा। आई क्या बे तेरी? हैं? साले।
चक्कू तेरा कहाँ गया?
मैं साले, क्यों पकड़ा बे साले तूने?
वो जब से बाई चिल्ला रही है, तू साले उसकी छेड़खानी कर रहा है।
अबे मैं कुछ अबे मैं कुछ भी करूँ, तू बोलने वाला होता कौन बे?
तेरी कौन होती बे वो? तू कुछ भी करेगा।
साले।
तेरे बाप का राज है क्या रे?
बाप का है रे?
हाँ?
साले, माझ्या तोंडातून रोटी नाही लाज।
हो।
साले, आई तेरी।
ओ, रोटी है क्या रे? तू कोई कुत्ता है क्या रे?
अबे हाँ, साले। साले, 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 अबे लाता खाऊंगा लेकिन गाली दूंगा।
गाली देगा?
नहीं कहूंगा।
अरे इतना मारूंगा।
साले।
हाँ।
वो तेरी होने वाली कौन होती है?
वो?
हाँ।
अबे मेरी बहन है।
हाँ?
बहन है।
तेरी बहन है?
हाँ।
अच्छा भैया, गलती हो गई, माफ कर दे।
गलती हो गई?
हाँ, माफ कर दे।
अभी तक के तू मेरे को साले बोल रहा था, अब मैं तेरे को क्या बोलूं?
अब जो कुछ बोलने का बोल ले।
हाँ?
लेकिन
नहीं, नहीं, अभी मैं तेरे को क्या बोलूं?
कुछ भी बोल भैया।
कुछ भी बोलूं? हाँ, अभी तक के साले तू। इसके बाद में दिखना ही मत।
नहीं, आज से दिखूंगा ही नहीं।
हाँ, बहुत मारूंगा। चल निकल यहाँ से।
हाँ, हाँ।
यहाँ दिखना ही मत, ये इतने परिसर में।
जाता हूँ, जाता हूँ।
वो दो चार चौक छोड़ के आगे में निकल जा। हाँ, और कभी कहीं और अगले चौक में दिखा, बहुत मारूंगा तेरे को। चल। चल निकल, निकल जल्दी। रंगदारी करते हो साले, हाँ? हाँ? तेरे को अकेले में मारा मैंने। अच्छा, कौन से चौक में आऊंगा? वो सामने वाले चौक में। साल, ऐसा डालूंगा और वैसा डालूंगा, अभी तेरे को बताऊं क्या? हट। एवढी वेळ झाली, सायंकाळची वेळ आहे. ही जान जवान पोरगी ह्या रोडवर काय करत असेल काय माहीत. चला, काही असो, विचारून पाहतो तिला. बाई ग बाई म्हटलं बाई, बाई वा बाई.
दादा.
काय?
मला बहीण म्हटलं.
हो मा.
लाखो रुपयाची माझी तू नवी इज्जत वाचवली दादा.
हो.
या वेळ राहिला नसता.
खरं आहे.
पापी तुझं मान गा, माझी अब्रू घेता दादा.
खरी गोष्ट आहे बाई, तुझी तो अब्रू घेता, पण मला हे कळत नाही आहे का सायंकाळचे 7:30 वाजले, अंधार पडला आणि तू जान जवान पोरगी या रोडावर का करत होती बा?
का करू?
हा?
मला कोणी नाही.
हा.
माझे आई बाबा आंधळे जन्माचे.
हा.
त्याच्या पोटी मी एक राधा नावाची मुलगी.
अरे, अरे, अरे.
मला नाही कोणी बंधू बहीण.
अरे.
काय पापी जन्माली दादा.